बातमी आहे Vladimir Putin यांच्याबाबतची. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन आजपासून 2 दिवसीय भारत दौऱ्यावर येत आहेत. पुतिन पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होतील. पुतिन यांच्या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील संरक्षण, ऊर्जा आणि व्यापाराला नवी चालना मिळणार आहे. तसंच प्रगत क्षेपणास्त्र प्रणाली, Fighter Jets, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि संयुक्त उत्पादन यासारख्या मुद्द्यांवर महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. दरम्यान पुतिन यांना एनर्जी कमांडो, Delhi Police, अर्धसैनिक दल आणि रशियन Special Force यांचं सुरक्षा कवच असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.